नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RK coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज NMMS National Means cum Merit Scholarship Scheme Exam 2024-25 याची आज एक्झाम आहे आणि ही आठवी या वर्गासाठी असलेली एक्झाम यांचं एक ॲडमिट कार्ड मी तुमच्यासमोर ठेवलं आहे आणि आज परीक्षेला जातेवेळी विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यायची याबद्दल आपण थोडं डिस्कस करणार आहोत. विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून परीक्षेला जातेवेळी कोणती कागदपत्र सोबत घ्यायची आहेत आणि कोणती नाही याबद्दल माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर हे तुमचं ॲडमिट कार्ड आहे, ठीक आहे. आणि या ॲडमिट कार्डवरती या साईडला तुमचा फोटो आणि सही येणार आहे, तुम्ही चेक करू शकता. इथे कास्ट तुमची दिलेली आहे, त्यानंतर तुम्ही डिसेबल आहात का, तुमचं मीडियम कोणता आहे, सर्व काही इथे दिलेलं आहे. जन्मतारीख पण तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला एक एक्झाम सीट नंबर दिलेला आहे, हा वाला दिला, ओके, ठीक आहे. हा तुमचा तिथे बसण्याचा क्रमांक असणार आहे आणि आज तुमचे दोन पेपर असणार आहेत, एक आहे मॅट, दुसरा आहे सॅट. जो मॅट पेपर आहे हा 10:30ला सुरू होईल आणि 12ला संपेल आणि जो सॅटचा पेपर आहे तो 1:30 वाजता सुरू होईल आणि 3ला संपेल, ठीक आहे. अशा प्रकारे दोन सत्रात तुमची परीक्षा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सोबत आपला टिफिन बॉक्स घेऊन जायचा आहे, आपली स्वतःची एक पाणी बॉटल ट्रान्सपरंट घेऊन जायची आहे. त्यानंतर इथे तुमचं सेंटर दिलेलं, जसं की इथे पहा, इथे एक सेंटर दिलेलं आहे, श्री गुरुदत्त माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय, जळकोट, लातूर. हे एका विद्यार्थ्याचं हॉल तिकीट मी तुम्हाला शो ऑन करत आहे. इथे सिग्नेचर करायला विसरू नका, इथे स्टुडंट सिग्नेचर पाहिजे तुमची आणि या ठिकाणी पॅरेंट सिग्नेचर, वडिलांचे सिग्नेचर आणि सर्वांच्या हॉल तिकीटवरती इथं हेडमास्टर सिग्नेचर आणि स्टॅम्प असतो, तो घ्यावा लागेल. तो नसेल तर तुम्हाला परीक्षेमध्ये अलाउड केलं जाणार नाही. चला तर मग पाहूया अशा कोणत्या परीक्षार्थींसाठी काही सूचना दिलेल्या आहेत, तर ती सूचना आपण पाहू. परीक्षा विभागाने काही सूचना दिलेल्या आहेत, काय सूचना पहा. पहिली सूचना, विद्यार्थ्याने परीक्षेच्या वेळी प्रवेशपत्र सोबत आणावे व निकाल घोषित होईपर्यंत जतन करून ठेवायचं आहे. पहा, प्रवेशपत्राशिवाय तुम्हाला मध्ये एंट्री मिळणार नाही, त्यामुळे प्रवेशपत्र सोबत घेऊन जायचंच आहे. आपलं पहिलं काम आहे, आपण आपले प्रवेशपत्र आपल्या बॅगमध्ये टाकून ठेवणे, जी बॅग आपण घेऊन जाणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होण्यापूर्वी किमान 30 मिनिटे आधी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. तुमची परीक्षा 10:30ला सुरू होत आहे, म्हणजे किमान 30 म्हणजे 10 वाजता तुम्ही परीक्षा केंद्रावर उपस्थित राहिलं पाहिजे. त्यानंतर आहे 6, प्रवेशपत्रावरील स्वाक्षरी विद्यार्थ्यांनी आपल्या मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत करावी. हे तुम्ही केलं असेल. त्यानंतर सर्व लेखन साहित्य जसं पेन, पेन्सिल, कंपास व पिण्याच्या पाण्याच्या बाटली विद्यार्थ्यांनी सोबत घेऊन यायची. तिथे तुम्हाला कुठलीही पेन, पेन्सिल वगैरे मिळणार नाही. परीक्षा हॉलमध्ये मोबाईल, स्मार्ट वॉच असेल, calculator, log tables, ready reckoner असं काही असेल तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तर त्या वस्तूमध्ये अलाउड केला जाणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना येण्या जाण्याकरिता कुठलाही प्रवास खर्च मिळणार नाही. स्वतःचा प्रवास खर्च स्वतः विद्यार्थ्यांनी भरायचा आहे. परीक्षेसाठी वजा गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही. याचा अर्थ विद्यार्थ्यांनी सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यामुळं तुमचा प्रश्न जरी येत नसेल तुम्हाला तरी तुम्ही काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कदाचित तुमचे मार्क्स वाढू शकतात. त्याच्यानंतर परीक्षा हॉल सोडण्यापूर्वी आपली उत्तरपत्रिका संबंधित परीक्षकाकडे जमा करावी आणि कार्बनलेस प्रत निकाल घोषित होईपर्यंत स्वतःकडे ठेवायचं. तर तुम्हाला 2 OMR sheet भेटतील, एक पहिली वरच्या साईडला असेल आणि खालच्या साईडला एक OMR जोडलेली असते, जी तुमची कार्बनलेस प्रत असणार आहे. म्हणजे परीक्षा दिल्यानंतर ती कार्बनलेस प्रत दुसरी वाली तुम्हाला सोबत घेऊन यायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि निकाल लावेपर्यंत तुमच्या जवळ ठेवा, म्हणजे तुम्ही काय उत्तर लिहिलात आणि परीक्षेवर काय उत्तर सांगता हे तुम्हाला टॅली करता येईल. त्यानंतर उत्तरपत्रिकेमध्ये प्रश्नांचे उत्तर नोंदविताना 4 वर्तुळांपैकी एक योग्य पर्याय असलेले काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने रंगवणे आवश्यक आहे. सीस पेन्सिलने अथवा चुकीच्या पद्धतीने नोंदवलेल्या उत्तरांना गुण दिले जाणार नाही. तर एक तर आपण काळी पेन वापरा किंवा निळी पेन, आणि या साईडला ज्याप्रमाणे दिले 4पैकी एकाच उत्तराला गोल करायचा आहे. आणि दुसऱ्या ज्या साईडला तुम्हाला दिसत आहे इथं अशा प्रकारे कोणत्याही, आता बघा इथे मी थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला, इथे जे दिसतं तुम्हाला अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं गोल मान्य केलं जाणार नाही. म्हणजे तुम्ही राईट केला तर नाही, ते उत्तर मान्य केलं जाणार नाही. समजा तुम्ही एखाद्याला चूक करून केला तर तेही उत्तर मान्य केलं जाणार नाही. थोडंच गोल केला तेही उत्तर मान्य केलं जाणार नाही आणि अर्ध गोल केला तेही उत्तर मान्य केलं जाणार नाही. उत्तर मान्य केलं जाईल ते फक्त म्हणजे याप्रमाणे पूर्ण गोल केल्यानंतर. त्याच्यानंतर आहे उत्तरपत्रिका चुरगळून किंवा दुमडू नये, कारण ही OMR sheet computer तुमची तपासत असल्यामुळं त्याला चुरगळायचं नाही. समजा एखादी विद्यार्थी दिव्यांग असेल, अपंग असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी तिथला केंद्र संचालकास त्याचे प्रमाणपत्र सादर करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो हे असे नियम आहे जे परीक्षार्थींसाठी दिलेले आहेत. तर सर्व NMMS ही परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना RK coaching classes व त्यांच्या स्टाफतर्फे बेस्ट ऑफ लक. पेपर चांगला सोडवा आणि पेपर झाल्यानंतर पुन्हा आपण भेटणार आहोत. आपल्या जे काही बुद्धिमत्ता असेल, सॅट मॅथच्या ज्या काही आन्सर शीट आहेत हे तुम्हाला नक्की शेअर होतील. ठीक आहे, आपण संभाव्य उत्तरपत्रिका लगेच शेअर करणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आम्हाला संभाव्य उत्तरपत्रिका पाहायची आहे, ठीक आहे, उत्तर जाणून घ्यायचे आहे आणि आपल्याला किती मार्क्स पडले हे पाहायचे, त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.